आणि बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी. जनसुरक्षा विधेयकाविरोधात विरोधक पुन्हा एकदा आक्रमक झालेले आहेत. आज Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, अंबादास दानवे यांच्यासह रोहित पवार यांनी जनसुरक्षा विधेयकाविरोधात आझाद मैदानात धडक दिली. गेल्या दहा वर्षामध्ये अघोषित आणीबाणी सुरू असल्याची टीका Uddhav Thackeray यांनी केली आहे. तसंच कोणत्याही परिस्थितीमध्ये जनसुरक्षा विधेयक पास होऊ देणार नाही असा निर्धार Uddhav Thackeray यांनी व्यक्त केला आहे.
विधेयक आणलं तर विधेयकामध्ये मी माझे सगळे आमदार दोन्ही पक्ष दोन्ही सभागृहाचे आणले. भास्कर आहेत तिकडे, आदित्य आहे, अनिल आहेत, रे राखीताई, सगळे सगळे बसलेले आहेत. माझे विधानसभेतले आमदार इकडे आहेत. सगळे मिळून प्राणपणाने विरोध करतील, पण पाशवी बहुमताच्या आधाराने जर का त्यांनी मंजूर केलं तर मग मात्र आपल्याला खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती यावं लागेल, रस्त्यावरती लढावी लढावी लागेल. आणि त्याची तयारी ही आजपासून तुम्ही सुरू करा. जिंकेपर्यंत थांबायचं नाही, तोपर्यंत आम्ही तुटणार नाही, फुटणार नाही आणि हे विधेयक मंजूर होऊ देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर वादग्रस्त जनसुरक्षा विधेयकावरील आक्षेप काय तो पाहूयात. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली विधेयक आणलं जातंय ज्याचा उल्लेख सुद्धा नाहीये. व्यक्ती आणि संघटनांच्या विरोधात सरकारला अमर्यादित अधिकार. सरकारच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना चिरडण्याचे अधिकार. बेकायदेशीर कृतीच्या नावाखाली चांगल्या कारणांसाठी आंदोलन करणाऱ्यांना दाबलं जाईल. संघटना, व्यक्ती बेकायदेशीर कृत्याच्या व्याख्येवर आक्षेप येतोय. सरकार मनमानीपणे कोणत्याही संघटना, व्यक्तीला बेकायदेशीर ठरवू शकतं. सामाजिक संघटना, समूहाला बेकायदा ठरवण्याचे सरकारला अधिकार. बेकायदेशीर कृत्याची व्याख्याही वादग्रस्त, त्यामुळे चांगलं कृत्यही बेकायदेशीर ठरवण्याची भीती आहे.